आला का बाहेर?
दौंड हे पुणे विभागातील एक जंक्शन स्थानक आहे. दौंडहून पुण्याकडे जाण्यासाठी सकाळी 7:05ला दौंडहून डेमू शटल आहे आणि आज सोमवार पहिलाच दिवस कामाचा असल्याकारणाने दौंडहून पुण्याकडे जाणारी ही प्रचंड गर्दी असती. या गाडीमध्ये दैनंदिन प्रवासी असतात. तर यवत स्टेशन जवळ येताना धूर सदृश अशा इंजनपासून तिसऱ्या बोगीमध्ये काहीतरी दिसलं आणि प्रवाशांची एकदम धांदल उडाली, धावपळ उडाली. कारण गेल्या 8-10 दिवसात अनेक अशा घटना घडत आहेत की प्रवाशांच्या जीवाशी खेळ होत चाललाय. तर माझी रेल्वे प्रशासनाला नम्र विनंती आहे की याची सखोल चौकशी करावी आणि काय घटना घडली याचं नेमकं कारण शोधून काढावं. कारण दौंड पुणेमध्ये या विभागात विद्युतीकरण होऊन गेले 6-7 वर्ष झाले तरी अजून लोकल काही सुरू केलेली नाही. तर रेल्वे प्रशासनाला विनंती आहे की प्रवाशांच्या जीवाशी न खेळता लवकरात लवकर लोकल चालू करावी आणि प्रवाशांचा प्रवास हा सुखकर करावा. धन्यवाद.
आला का बाहेर?
ताज्या घडामोडी, अस्सल विश्लेषण आणि विश्वासार्ह बातम्या. महाराष्ट्रातील गावोगावापासून दिल्लीच्या दिलापर्यंत. राजकारण असो, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन की अपराध, सगळं काही मिळेल इथे तुमच्या आपल्या भारत न्यूजवर, जिथे बातमी असते खरी, स्पष्ट आणि निर्भेळ. नवे अपडेट्स, ताज्या ब्रेकिंग न्यूज आणि लोकांच्या प्रश्नांना देतो आहोत हक्काचं व्यासपीठ. आजच सबस्क्राईब करा Bharat News, कारण बातमी म्हणजे फक्त बातमी नसते.